नमस्कार. तर चला आज थोडंसं तुमच्या मनाजोगं बोलूया आपण, की तुमच्या बऱ्याच मी कमेंट वाचल्या, मला काय माहीत नाही. सागर आणि स्वीटीचा आजचा सब्जेक्ट म्हणजे दादा तुम्ही त्या स्वीटीला व्यवस्थित समजून सांगा, दादा ती सागर गरीब आहे, स्वीटीलाही त्याला त्रास द्यायला लागली, नाचवायला लागली, आताच असं तर नंतर पुढं होऊन कसं व्हायचं. अगदी बरोबर आहे मित्रांनो तुमचं. मग तुम्ही माझ्या कानावरती घातलं की बाबा सोमादादा घरामध्ये तुम्ही मोठा आहे आणि थोरले, हे तुमचं काम आहे हे गोष्टीकडे लक्ष देणं. मग म्हणलं चला आज थोडं यूट्यूब फॅमिलीला आपण मानतो, प्रत्येक क्वेश्चनचं आन्सर तुम्हाला मी देतो, बोललंच पाहिजेत. तर म्हणलं चला त्या पण विषयावर आज बोलूया. मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, कोणतरी रुसवा काढाय असलं म्हणजे रुसायला मजा येते, कोणतरी घास भरवणारा असलं म्हणजे उपाशी मराय पण एक मजा येते. अशा काही गोष्टी ती. तसंच की बाबा कोणतरी आडवा असलं म्हणजे पळायला पण मजा येते. तसंच हा एक प्रकार आहे की बाबा जर स्वीटी आणि सागरचं जर हिडो टाकून जर तुमचं पूर्ण लक्ष त्यांच्याकडे असून जर येऊ भेटून जर फायदा होत असला, स्पष्ट बोलतो मी, आणि व्हिडिओ चलत असले तर त्यांच्यासारखं व्हिडिओ बनवाय पण मजा येते बरं का. मग भले काय पण असू द्या, विषय काय पण असू द्या, सत्य परिस्थिती आम्हाला माहीत आहे, सत्य परिस्थिती तुम्हाला काय गोष्टी माहीत नाहीत. म्हणजे खरं काय खोटं काय. म्हणजे बघा सागर पण माझा, स्वीटी पण माझी, दोघं सारखीच. आता त्यांचं आम्हालाच बघायचं आता इथून पुढं, आणि बघून बघणार आहे कोण, मी पण भाचा आहे <clears throat> तुम्हाला सांगतो, कोणाचा तरी कोणतरी माझ्यावर लक्ष ठेवणार आहे. तसं तो सागर स्वीटी माझी भाचा भाची, त्यांच्यावर लक्ष ठेवणं, चुकणं खवळणं हे आपलं काम आहे. कारण सागरला नाही तर वडील म्हणतात ना, बहिणीच्या पाठीवरती परत भावाने बघायला लागतं आई बापाच्या मागं. बहिणीचाही आईवडिलांच्या पाठीमागं भावच असतोय मोठा आधार, आणि तोच बाप बनून पाठीमागं उभा राहतो बहिणीच्या. मग तसंच आहे, आपण बाहेरच्यांना एवढा जीव लावतो, हे तर आपले रक्तातले घरचे, म्हणून तर आज एवढा मोठा निर्णय घेतला, एवढं पाऊल उचललं. त्याला तुम्हाला सांगतो परक्याची वडिलाची जाण होऊन दिली नाही, कधी वडील नव्हते, ह्याची पण लहानपणापासून जाण होऊन दिली नाही. त्याचा एक भाऊ पण वारला सूरज म्हणून, दाजी पण आमचे वारले, दोघीच माईलेक आहेत आता, मायलेक. तर तिला सुद्धा बहिणीला सुद्धा इकडंच आणणार आहे. पण तुमचा एक विषय थोडा गैरसमज होत असेल तो मी काढतो की बाबा जो विषय की स्वीटी सागरला लय कब्जामध्ये घेते किंवा त्रास देते किंवा छळ करते किंवा नाचवते, काही नसते मित्रांनो. ते कसं आहे, अजून हुड आहे ते, अजून त्यांना परपंचिक ज्ञान नाही किंवा बालिश आहे किती केलं तरी त्यांना माहीत नाही. कधी पण बघा मित्रांनो, समजा एखादं बिगर लेकराचा बाप असला, म्हणजे त्याला लेकरू बाळ नाही, लगीनच नाही, आणि तो चालला असला, समोर जर लेकरू रडत असलं, त्याला काय घेणं देणं नसतंय, त्याला काय त्याच्याशी घेणं देणं आहे, ते रडतंय रडू द्या. पण पाटीपुटी दोन लेखी एक पोरगं असलं, लेकरांचा बाप जर तिथनं चाललेला असला आणि दुसऱ्याच लेकरू रडताना जर बघितलं तर त्याचं पाऊल पुढं उचलत नाही. त्याला स्वतःला आपल्या डोळ्यात आपले लेकरू दिसतं, तिथनं पाऊल उचलत नाही, मन खचतं, त्या का रडत असेल काय, 10 प्रश्न मनामध्ये निर्माण होतात. हा फरक असतो या की बाबा जर मला पोळलं म्हणलं तर त्याला पुरल्याला माहीत नसतं, पण जेव्हा त्याला अगोदर पोळलेलं असतंय किंवा करंट बसलेला असतोय किंवा पाण्यात बुडलेला असतोय, ह्या गोष्टी त्यांनी अनुभवलेल्या असतात जीवनात. त्यावेळी आपण सांगायला जातो ना, मला असं माझ्याबरोबर झालं, तेव्हा त्याला त्याची किंमत असते. या ज्याला गरिबीच माहीत नाही, पैशात खेळतोय, त्याला तुम्ही काय सांगता तुमची परिस्थिती, त्याला काय त्याची किंमत करणार आहे. जो गरिबीतनं आला त्याला सांगत बसा, कोणालाही सांगू नका. मग ज्याला त्याला हे माहीत असते, तसंच ह्यांना काय माहीत अजून की परपंच म्हणजे काय, किती जबाबदाऱ्या पडत असतात, काय हुडत ही अजून हो नाही असंच असतंय, आरो तुरं एकामेकाला बोलाय सारं समजत असतं. लगीन झाल्यानंतर जे त्या जबाबदारी कळते, आपलं कोण परकं कोण, आपल्यावर काय जबाबदारी, आपण काय कसं वागलं पाहिजेत, कसं येड्यावून केलं पाहिजे. चांगली चांगली वाकलेलीत परपंचा पुढं. लग्न झालं, लग्नाच्या आधी हो हू हा हा लय काय काय केलेलं आहे, पण ज्या वेळेस साक्षात लग्न होऊन एक दोन लेकराचा बाप किंवा आई होती त्या टायमिंगला कळतं की बाबा आई वडील पण विसरून जातो. समज ही एक साखळीच आहे बघा ना कशी. आईचा जीव माझा, म्हणजे आईचा जीव माझ्यावर, माझा जीव बायको, बायकोचा जीव <clears throat> तुम्हाला सांगतो तिच्या लेकरावर, तिच्या लेकरांचा जीव परत पुढं कोण असं ना, म्हणजे ही साखळी चलत राहते, मागं वळून कधी आपण बघत नाही, असं पुढं पुढं चलत असते. म्हणून लय विचार करायचा नाही जीवनामध्ये. तर ह्या दोघांचा विषय असा आहे की एक चलत्या व्हिडिओ म्हणून बनवत असतील, म्हणून तुम्ही काय डोक्याव किंवा मनाव किंवा हिथं लय लागून घेऊ नका. कसं असतंय, एवढूसा विषय असला तरी भला मोठा करायचा, तेल मीठ लावून सांगायचं, किंवा एवढूसं किरडं निघलं इशीपर्यंत जाऊस तर कोबरा होतो, अशा भानगडी असतात ह्या. म्हणून लय तुम्ही काय सिरियस घेऊ नका स्वीटीन सागरचं की बाबा त्रास देते, आम्हाला कळतंय, आम्ही कशाला त्यांचं. मी मोठा मामा खंबीर आहे त्याला, दोन दानक्या दोघांना वाकवीन पण सरळ पण करीन, आणि त्यांना कधी संकट काय आलं तर खंबीर पाठीशी उभा पण राहील. ती सांगायची गरज नाही की बाबा तिच्या घरच्यांनी ही अशी वागते किंवा सागरच्या मम्मीने की ही असं करतोय. ती बघू दोघं माझी ती कोणाला वाटतं की कोणाचं वाईट व्हावं, दोघं सुखी असले आपल्या लेकरांना सुखी बघूनच त्यातच आईचं पोट भरलेलं असते, नाही तर सोन्याचा घास द्या. लेक जर अडचणीत असली, दुःखात असली, ते शब्दात जर कणकणी असते तर जेवणसुद्धा जात नाही. अशा काय गोष्टी असतात आईबापाच्या, बोलून दाखवत नसतात पण हृदयातून डोळ्यातनं नजरेतनं समजून घेणारा फक्त आईवडील, म्हणजे जे त्याचं असतं या. मग आता ह्यांना तुम्हाला सांगतो, आज बहुतेक मला वाटतं मी जिंतीला जाईन, गेल्यानंतर मी बोलन की बाबा आपली जागा काय आहे, आपण जागा सोडून बोलतोय किती, पब्लिक बघणार आहेत, यूट्यूब फॅमिली एवढी सोन्यासारखे प्रेम करणार आहेत, तुम्हाला आमची काळजी म्हणून तुम्ही मला कमेंट केली, बोलला, छान वाटतं, काळजी करता बोलता. आणि एवढ्या कमेंट येतात की बाबा वाघमारे फॅमिली खरंच खूप छान वाटते आम्हाला बघायला, एकही दिवस व्हिडिओ न बघितलं तर करमत नाही. काल भाजी आणायला गेलो तिथे एक लेडीज आली, तोंडाला बांधलं होतं, लागली माझ्याकडे अशी करायची. मी म्हणलं मागं कोणाला करत असली आपण बळच असं करून उघड डोक्याला ताप अशी करायची अशी. मग तोंड बांधलं होतं, मी माग बाई मागं कोण म्हणलं, मी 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 म्हणलं हा, म्हणले हा. पुढं आली म्हणली मी तुमची व्हिडिओ बघते म्हणले समदे. म्हणलं ओके thank you म्हणलं. म्हणलं कुठं राहता तुम्ही? म्हणलं मी इथंच राहते असं तसं. ते भाजी वगैरे मी म्हणलं भाजी घ्यायला आलो आताच, म्हणलं कृष्णाचा व्हिडिओ घेऊन आलो एडिट करून चाललो आहे घरी, थोडी जिमजिम येत होते. ती बोलली पण ओळखू काय आले नाही, कारण डोळंच फक्त मला दिसलं. मग कसं लक्षात तरी ठेवावं. ती म्हणली ओळख देत जावं, आता कशी ओळख द्यावं.
आता डोळंच दाखवल्यावर काय करता, तोंड तर सोडलंच नाही. जाऊ द्या म्हणलं, बरं ठीक आहे म्हणलं. आणि थोडं इकडं तिकडं गेलं, 2-3 बाया परत तिथं आल्या, तोंडच बांधलेल्या होत्या. त्यात मला बोललेलीच ओळखू आली नाही. परत त्याला जाताना म्हणलं बघावं कोण होती, लक्षातच आलं नाही. जाऊ द्या म्हणलं त्या यायला सकाळ. हे अशा पण होतं, म्हणजे फॅन भेटतात रेग्युलर चलत चलत मॉलमध्ये फॅन भेटतात, चौकात भेटतात, कुठं मेडिकलमध्ये गेलं, दवाखान्यात लाईनीला थांबलो, तिथं बारामतीमध्ये नगर परिषदमध्ये गेलो, तिथं पंचायत समितीत लय मोठी आहे, तिथं वॉचमॅन होता. ते वॉचमॅन तुम्हाला सांगू, मी गाडी लावली, ते वॉचमॅन पळतच आला. आता म्हणलं काय चुकीच्या ठिकाणी गाडी लावली काय की, गाडी इकडे घेतोय तर सर सर म्हणलं माझी बायको लय तुमची मोठी फॅन आहे. म्हणलं thank you thank you. मला काय काम, म्हणलं काय नाही, जोडदार इथं येऊन थांबला, ते बघा आलो, फोन उचला नाही, काय नाही सर, फोटो काढायला चालू केलं, 2 फोटो काढलं, इकडं उभा राहून फोटो काढला, व्हिडिओ कॉल करून घरच्यांना दाखवतो, सोमनाथ सर इथं आले, thank you म्हणलं. आणि दुर्गाचा दाखला काढायला एकदा गेलतो आतमध्ये डायरेक्ट काउंटरला, तिथं सुद्धा फॅनच होता. आता सांगायचा विषय काय की तुम्हीच ते लोक की आम्हाला डोक्यावर घेतलं म्हणा किंवा आम्हाला मोठं केलं, तुमच्यामुळं आज आमचा चेहरा आहे किंवा तुमच्यामुळं आज आम्ही आमची छाती अशी की बाबा दंदाकाट आहे. असंच प्रेम राहू द्या, छान वाटतं, भरपूर प्रेम करता, कमेंट करता, कधी घरात कोण आजारी पडलं तरी 10 कमेंट करता, औषध उपचार सांगता. सोशल मीडियामध्ये ताकद आहे, काय का असं, जेवढं तुम्ही माझ्यावर प्रेम करता डबल मी तुमच्यावर प्रेम करतो आणि तुमचं ऐकतो पण. काय नाही, हेच सत्य तुम्हाला माझ्या व्हिडिओमधनं बघायला भेटेन असं मला वाटलं की लय असं मनावर घेऊन सागरचं स्वीटीचं की बाबा खरंच त्यांची काय आहे, म्हणजे असं आरो तुरं बोलतोय का, कधी सागर तिच्या अंगावर गेला तर दादा सागर आतापासून तिला हाणायला लागला, परत काय करत. आम्हाला प्रत्येकाचा स्वभाव माहीत आहे आणि ती कुठे जात नाहीत आपल्याशिवाय, आमच्याच पुढं त्यांचा परपंच होणार आहे. बाकी बॅकग्राऊंडला आम्हीच आहे, आम्हीच बघणार आहे. जसं आईबाप मुलांचं नातवांचं लग्न लावून देऊस तर त्यांचा जीव असा असतो तसा आमचा आहे. चला असो, एवढंच, बाकी काय नाही. बघू सागरला सुट्टीला बसून एकदा व्हिडिओ बनवतो. बाकी काय सिरियस गोष्टी घेऊ नका तुम्ही. चला, आणि कुठल्या कुठल्या गावातून तुम्ही व्हिडिओ बघता तेवढं मला आजच्या कमेंटमध्ये सांगा फक्त, म्हणजे मला तरी कळेन आपले फॅन कुठे कुठे आहेत, कुठल्या गावातून कोण आहे, फक्त गावाचं नाव लिहा.